स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यात कार्यक्षेत्र असलेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेनं गुजरात राज्यात शाखा विस्तार करण्याचा निर्णय घेतलाय. त्या दृष्टीनं बँकेची वाटचाल सुरू असल्याचं सांगत सभासदांना दहा टक्के लाभांश देण्याची घोषणा करत चालू आर्थिक वर्षात बँक पाच हजार कोटी रुपयांचा टप्पा निश्चितपणे पार करेल असा विश्वास कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी मल्टीस्टेट शेड्यूल बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी व्यक्त केला. बँकेची त्रेसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात पार पडली. त्याप्रसंगी चेअरमन स्वप्नील आवाडे बोलत होते. या प्रसंगी बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सांगितलं, सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या दूरदृष्टिकोनातून स्थापन झालेल्या छोट्याशा रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी दिलेला आधुनिक तंत्रज्ञानाचा मंत्र अंगीकारत बँकेनं आपली प्रगती घोडदौड सुरू ठेवली आहे. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून उद्योजकांना कर्ज उपलब्ध करून दिलं जातंय. त्याचबरोबर सर्व समाजातल्या घटकांना आर्थिक बळ देत त्यांची आर्थिक उन्नती साधण्याचं काम बँकेनं अविरतपणे सुरू ठेवलंय. बँकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ सभासदांसह नवउद्योजकांनी घ्यावा असं आवाहन करत बँकेच्या उन्नतीबरोबरच सभासदांचा विश्वास अखंडित ठेवण्याची बांधिलकी यापुढं कायम राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं, शहरातल्या उद्योग वाढीला आणि कामगाराला मालक बनवण्यासाठी या बँकेनं बळ दिलंय. स्वप्नील आवाडे यांच्या नेतृत्वाखाली बँकेची घोडदौड वेगानं सुरू आहे. केंद्र शासनाबरोबरच राज्य शासनाच्या विविध शासकीय योजनाही लागू करून त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी बँकेनं प्रयत्नशील राहावं. इचलकरंजी सोलर सिटी होणारच आहे, त्यासाठी पुढाकार घेत आव्हान स्वीकारून इचलकरंजीला जगाच्या पटलावर न्यावं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून शहरातील टाकवडे वेस, तारदाळ आणि कोरोची या ठिकाणी तीन हजार घरकुलं उभारण्याचा मानस असून त्यासाठी आवाडे जनता बँकेनं पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं.
बँकेकडून परदेशी चलन उपलब्ध करून दिलं जातच असून आता परदेशी चलनात कमी व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून देता येतं का याचाही अभ्यास करावा अशी सूचना करत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी बँकेच्या माध्यमातून अनेकांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न सुरू असताना काही अपप्रवृत्तींकडून जाणीवपूर्वक सहकार चळवळ मोडण्याचा अथवा बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्याची सुट्टी करा असं सांगत सहकार चळवळ निकोप बनेल यासाठी प्रयत्न करा असं सांगितलं. प्रारंभी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी नोटीस आणि विषयपत्रिकेचं वाचन केलं. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमतानं मंजुरी दर्शवली. आभार व्हाईस चेअरमन संजय अनिगोळ यांनी मानले. याप्रसंगी Prakash Dattawade, B O M chairman Chandrakant Chougule, Ashokrao Sandottikar, D G Kore, Vaishali Awade, P T Kumbhar, Jayprakash Shalgaonkar, manager Kiran Patil, Deepak Patil, Annasaheb Nirle यांसह बँकेचे सर्व संचालक, सभासद याबरोबरच सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.